त्यांना ऐकू गेलं तर रामायण आणि महाभारत एकत्रच होईल. तर ते आई हळू आवाजात त्याला परत खुणवून विचारलं, ताटातली भाजी संपली, वाढू का? त्या मुलाचं लक्षच नाही. चौघे जण जेवायला बसलेत. बघा, आई विचारते, लक्ष नाही. मोठ्या बहिणीच्या लक्षात आलं आता काहीतरी होणार. त्याच्यापेक्षा ती उठली पटकन आपल्या अभ्यासाच्या.
सर्व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये.
आणि शिक्षकांवर ही वेगळी जबाबदारी आहे, कारण ही लेकरं कोणी इंजिनियर होईल, कोणी डॉक्टर होईल, जसं आमदार साहेब म्हणाले तसं कोणी अधिकारी होईल. ती कोणी जरी बनली ना तरी ही आधी चांगली माणसं बनली पाहिजेत, हे आपल्याला सगळ्यात महत्वाचं. ही माझ्या सगळ्या शिक्षक बांधवांवरची ही सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. पेक्षा श्रीमंत असलेली अनेक राज्य होती, पण अशी अनेक राज्य बनली, उदयाला आली, ती लयाला गेली. पण आजही साडेतीनशे वर्षांनंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर
गोसावी सतमोरयाला झाला साक्षात्कार. सारे ग म प म प ध रे सा, रे ग म प म प ध रे सा.
ज्या कंपनीच्या माध्यमातून ही भव्य वास्तू उभी राहिली त्या अल्ट्रा कॉर्पोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे M D Sameer Bhosale sir, Yash Bhosale sir, Pramodji Bhosale sir.
आपल्या शाळेमधून दुसऱ्या शाळेमध्ये कार्यरत असलेले सर्व शिक्षक, कुरुळी केंद्राचे सर्व.